हे मोठं प्रदर्शन नाहीच आहे. आम्ही काल सायंकाळचा विचार केला आणि आज आम्ही रॅली करतोय सकाळी. खरं तर आम्ही पूर्णपणे पूर्ण ताकदीने आम्ही रॅली काढलेलीच नाहीये. ही एक चांगला दिवस होता, आज शुक्रवारचा दिवस होता. आज आपल्या प्रचाराला सुरू करावं म्हणून आज आपण हे रॅली करून सगळ्यांना सगळ्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी निघालेलो आहोत. ऍक्च्युअली याला रॅली आम्ही असे काही शक्ती प्रदर्शन करून रॅली केलेली नाहीये. त्यापेक्षा कित्येक जास्त लोक आपल्या रॅलीमध्ये राहू शकतील. आम्ही यांच्याकडे फक्त एकाच नजरेने, हिंगोलीकर एका नजरेनं बघतायत की आज लोकांना दहशतमुक्त हिंगोली पाहिजे, आज लोकांना इथं हिंगोलीचा विकास पाहिजे, इथं करप्शन नसलं पाहिजे. या दृष्टिकोनातून हिंगोली शहर बघते, मी पण बघतोय. आणि आज लोकांना समज आलेली आहे, लोक हुशार झालेले आहेत, लोक सावध झालेले आहेत. त्यामुळे यावेळेस निश्चितपणे हिंगोलीमध्ये मशाल पेटेल. म्हणजे मुख्यमंत्री आता बीजेपीचे आमदार आहेत तिथले लोकलचे, आणि तेच तक्रार करतात की दावे धंदे चाललेत. आता मुख्यमंत्री त्यांचा, गृहमंत्री त्यांचा, आता तरी त्याला न्याय मिळत नसेल तर मग या सर्वसामान्य जनतेला दुसरा काय न्याय मिळणार आहे? ही परिस्थिती आहे. मला हे असं नाही वाटत. आपण जरी म्हणत असाल की निवडणुकीच्या तोंडावर, पण निवडणुकीच्या फार अगोदरपासून सुद्धा आमदाराची तक्रारी चालू आहेत, पण त्याच्यावर निवारण होत नाही किंवा त्याचं निरसन होत नाही, त्याच्यावर मुख्यमंत्री ऍक्शन घेत नाहीत, हा दुर्दैव आहे. हे कळमनुरीचे आमदार बांगर यांचे सगळे अवैध धंदे चालू आहेत, यांचे गुंडगिरीचं राज चालू आहे, पण त्याच्याही वरचा गुंडा आमच्याजवळ येत आहे. पण ते सत्यासाठी लढणारा माणूस आहे, सर्वसामान्यासाठी लढणारा माणूस आहे. त्यामुळे आम्ही जसं तसं उत्तर देऊ त्यांना. तर अजून काय मी वेगळं अजून सांगायला पाहिजे का की आमदार बीजेपीचा आमदार, सेकंड टर्मचा आमदार, आणि ते तक्रारी करतायत, त्यांचं मुख्यमंत्री ऐकत नाहीत. मुख्यमंत्री गृहमंत्री तेच आहेत आणि ते ऐकत नाहीत आणि त्यांच्यावर जर ऍक्शन होत नसेल तर कोण कोणाला पाठीशी घालतंय आपल्याला कळायला पाहिजे.
आमची लढत ही भारतीय जनता पार्टीशी आहे आणि शिंदेगट हे आमच्या जवळपासही नाही, हे तिसऱ्या ते चौथ्या नंबरला फेकल्या जाईल.
आज जोरदार शक्ती प्रदर्शन केलं, शक्ती प्रदर्शन विरोधकांना काही इशारा दिला का?
नाही, हे शक्ती प्रदर्शन नव्हतं, हे सर्वसामान्य माणसांचा आवाज आहे. सर्वसामान्य माणसं जे दहशतीला या हिंगोली शहरासह पूर्ण जिल्ह्यामध्ये अवैध धंदे खूप मोठे बोकाळलेले आहेत आणि याला विरोध आणि याला कंटाळून हे लोक रस्त्यावर उतरलेले आणि या लोकांनी आम्हाला समर्थन दिलेलं आहे. आम्ही शक्ती प्रदर्शन केलं नाही, ही लोक आमच्या सोबत आलेली आहेत. दोन आमदार खासदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे हे निवडणूक आले की एकमेकाच्या विरोधात भांडतात आणि निवडणूक संपली की हे जिकडे तिकडे आपल्या आपल्या वाटेला लागतात. परंतु हे भांडले काय आणि एकत्र लढले काय, आमच्या महाविकास आघाडी कुठलाही परिणाम होणार नाही. 3 तारखेला गुलाल आमचाच आहे.